Audio Jungle.
आदिवासी कातकरी मुलामुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरेच्या मुलींचं सुयश. अखिल भारतीय मागासवर्गीय समाज प्रबोधन संस्था संचलित आदिवासी कातकरी मुलामुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे, तालुका शहापूर या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांनी कुमारी रोहिणी जाधव आणि कुमारी गौरी पारधी या मुलींनी स्नेहश्री फाउंडेशन या संस्थेमार्फत आयोजित केलेल्या राज्यस्तरीय संविधान प्रस्ताविका पाठांतर स्पर्धेत यश मिळवलं. महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते शिवसेना भवन इथं सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्रालयाचे प्रधान सचिव विजय वाघमारे आणि उपसचिव रवींद्र जाधव यांना आदर्श कृतिशील मुख्याध्यापिका आशा नवनाथ रणखांबे यांनी विद्यार्थिनींसमवेत भेटून शाळेची माहिती दिली. विशेष म्हणजे यांच्या पहिल्या पिढीनं पुस्तकाला हात लावलाय. आजही त्यांचे पालक वीटभट्टीवर काम करतायत. आम्हाला I A S, I P S व्हायचं आहे अशी महत्त्वाकांक्षाही त्यांनी व्यक्त केली. या दोन्ही विद्यार्थिनींचं सचिवांनी कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष समीर सीताराम गायकवाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा ध्यास आहे आणि त्याचं हे यश आहे असं सांगितलं. Artha Rajya News मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी आशा रणखांबे.